सो मंडळी, आपण आतमध्ये तर आलोय आणि आई इकडे बसले बघू शकताय. इकडे आना पण आहे, आना जॉईन झालेला आहे. सो आई मेन्यू कार्ड बघते आणि बघूया काय सांगते आई.
ठरवूया.
<laughs> तर आधी दाखव काय पाठीमागे करून. सो बघू शकताय इकडे काय आहे, कोकण सन्मान संकल्पना माननीय नितेश राणे साहेब यांच्याकडनं. तर खूप मोठं इव्हेंट होतो, म्हणजे कोकणातले आपले क्रिएटर असतात ना त्यांच्यासाठी पहिलाच एकदा मोठा व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यानी खूप चांगला वाटला. अशा काय मंडळी, welcome back to our new blog. तर पहिले तर तुमका गुड आफ्टरनून आणि तुमचा दिवस एकदम सुखाचो, समृद्धीचो आणि भरभराटीचो जावणे. तर टाइम झालेला किती झालो आई?
आता वाजले 12:30 वाजले.
12:30. तर थंबनेल आणि टायटल बघितलं तर आज आम्ही जातो जोक आणि ते सुद्धा बाहेर हॉटेलमध्ये.
आणि रोज चिकन खातो, आज मासे खाऊ जायचा.
मासे खाऊक जाऊचा ठरला,
कारण आज पप्पा बरोबर, तर पप्पा चिकन आवडणार नाही, मासे, त्यासाठी मासे खाऊ जायचा.
सो मासे खाऊक जाऊचा, खंय जाऊचा काय जाऊचा सगळा ब्लॉग मध्ये दिसताला, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा.
कसले मासे गावतात बघूया.
हा, मासे कसले. आणि दुसरी गोष्ट तर पप्पा इलेशा जाऊक गावाचा नाही, पप्पांची वाट बघित थांबलो, नाहीतर आम्ही तर रेडीच असो. हे बघा एवढे वाजलेत, 12 वाजून 35 मिनिटं झाली, म्हणजे जायचं जेवणाचा टायमिंग असतो म्हणजे एक.
पप्पा त्यांना अजून 10 मिनिटं लागतील, 10 मिनिटात येतंय, मग जायपर्यंत 1 वाजतो नक्कीच. कुडात जाऊ.
येस, सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा,
खंय जातो ती बघा,
खंय जातो ती बघा. पप्पा तर आले मंडळी आणि आपण निघालो कुडाच्या दिशेने. आणि आपल्यासोबत आना असणार आहे, पण आना कुडामध्ये येईल, आनाला फोन केलाय. पटपट कुडामध्ये पोहोचूया. कुडामध्ये तर मंडळी आपण येऊन पोहोचलोय आणि आपण करेक्ट कुठे आहोत तर हा आहे मुंबई गोवा महामार्ग. आणि कुठच्या हॉटेलकडे असो आई?
हॉटेल कीर्ती फॅमिली.
सो आपण इकडे आलोय hotel Kirti family restaurant, veg आणि नॉनव्हेज आहे. सो आतमध्ये जाऊया आणि बघूया काय काय घेतोय आणि काय नाही. Let's go, चला. हा मेन एंट्रन्स आहे इकडनं. सो मंडळी, आपण आतमध्ये तर आलोय आणि आई इकडे बसले बघू शकताय. इकडे आना पण आहे, आना जॉईन झालेला आहे. सो आई मेन्यू कार्ड बघते आणि बघूया काय सांगते आई.
ठरवूया.
<laughs> आई ठरवेल आता.
पहिलं ते लक्ष आता चायनीजकडे,
पहिला चायनीजकडे. तुम्हाला पण मेन्यू कार्ड दाखवतो, आईचा बघून होऊन दे. बघू शकताय अशा प्रकारे आहे मेन्यू कार्ड आणि काय काय मिळतंय तर हे बघा, मल्टी कुझिन फॅमिली रेस्टॉरंट आहे. त्याच्यानंतर Indian, Maharashtrian, Malvani, Goan, Punjabi, Mughlai, Chinese, tandoori, barbecue, म्हणजे सगळंच अवेलेबल आहे बघायला गेलात तर.
हे बघू शकता, थाली स्पेशल आहे तिकडे. व्हेज थाली, व्हेज थाली, बांगडा थाली, प्रॉन्स, सुरमई, चिकन. तर मंडळी, सगळ्यात पहिलं तर आम्ही सांगितलेला गोल्डन फ्राय स्क्वीड स्टार्टरमध्ये आहे. तो ट्राय करून बघू द्या आईला आणि मग रिझल्ट तुम्हाला सांगतो. पप्पा कधी
एक नंबर.
मासे काय आईच्या आवडीचेच आहे, का विषय नाही सी फूड. तर आपण पण टेस्ट करूया, पप्पांना वगैरे सर्व करूया.
मी पहिल्यांदाच खाल्लं जेवण, टेस्ट पण मस्त झाला.
टेस्ट मंडळी खरोखरच एकदम मस्त आहे. कसं लागला ना?
एक नंबर.
एकदम भारी ना?
मस्त.
थाळी ना या मंडळी. सो मंडळी, स्टार्टर तर आपला झालेला आहे आणि आता आपला मेन कोर्स पण आलेला आहे. तर मेन कोर्समध्ये काय काय तुम्हाला दाखवतो. सो जसं की बऱ्याच वेळा नॉर्मली आम्ही चिकनच जास्त खातो, तर आज म्हटलं जरा मासे मच्छी वगैरे ट्राय करूया आणि पप्पांना तेच आवडतं. आणि बऱ्याच वेळा तुम्ही सांगता पण पप्पा नसतात नसतात, तर आज हे बघा पप्पा इकडे आहेत. तर कुठची कुठची थाळी घेतली, तर आम्ही स्पेशली गोवन थाळीसाठी इकडे आलेलो आणि तेच आम्ही घेतलं आहे. तर अशा प्रकारे थाळी आहे, तुम्ही बघू शकताय. इकडे प्रॉन्स थाळी घेतली, इकडे पॉम्फ्रेट आहे आणि या साईडला सुरमई.
सुरमई.
तर आणि इकडे माझ्यासाठी, हां हे माझ्यासाठी आहे राईस.
शेजवान राईस.
तर बघूया टेस्ट, आई सांगेल तुम्हाला.
सगळ्यात आधी टिकल्यापासून सुरुवात करूया. एक नंबर, सेम घरगुती जेवण असल्यासारखे मस्त.
आणि जरा डिफरंट काहीतरी वाटलं ना, कारण ही गोवन थाळी आहे.
आम्ही तर गोव्यात खाल्लेलो, ती आठवण झाली आज.
खरंच.
टेस्ट एकदम मस्त आहे.
आपला राईस पण मंडई रेडी झालेला आहे.
एकदाचं जेवण वगैरे झाला मंडळी आणि गाडी दिलो. आता काय जाऊचा?
आता बाजारात जाऊया ना.
आता बाजारात जाऊचा, फिरत फिरत जाऊया.
एकदम मन भरला.
भरला.
मस्त.
माशे माशे आई तर मला एकदा भरला. चला. चला तर मंडळी, आता डायरेक्ट घरात. आमची खरेदी तर झाली आणि खरेदी काय ती घराकडे गेल्यानंतर दाखवते.
चला आता घराकडे जाऊया, कारण काय असा पहिली गोष्ट काय हा?
घाई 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 सगळी झाली आहे, त्याच्यामुळे घाई मारते. पोहोचलो मंडळी घराकडे. येईपर्यंत कितको टाइम झालो बघा, 3 वाजून 52 मिनिटं झाली. फिरत फिरत काय टाइमच कळाक नाही काय.
हा, वेळ जातो कधीच्या कधी.
दरवाजा उघडूया.
A few moments later.
तर मंडळी, आजचा ब्लॉग जरा स्पेशल आहे माझ्यासाठी पण आणि तुम्ही पण बघत असाल तरीसुद्धा, कारण मंडळी जे जे कोण नवीन कंटेंट क्रिएटर आहेत किंवा जे जे या क्षेत्रात काहीतरी करायचं आहे, सोशल मीडियावरती रील्स असू दे, यूट्यूब असू दे, तर त्यांच्यासाठी एक मस्त उदाहरण आहे. तर कणकवलीमध्ये आज मोठा कार्यक्रम आहे, कोकण सन्मान सोहळा आहे, ज्यामध्ये आपले क्रिएटर आहेत कोकणातले, आपले सिंधुदुर्गातले, तर त्यांचा सन्मान होणार आहे आज, त्यांचा सत्कार होणार आहे आज. तर खूपच मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी आणि पहिलाच हा सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे. सो आम्ही तिकडेच चाललो आहे, त्याच्यासाठी असा रेडी झालो आहे. मित्र पण आहे आना. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला मजा येणार आहे. आम्ही चाललो आहे कणकवलीला, कुठे जाणार आहोत, काय करणार आहोत, कोणाकोणाला भेटणार आहोत. सो मला सुद्धा म्हणजे एकदम एक्साइटमेंट माझी एकदम नेक्स्ट लेवललाच आहे. तर बघूया तिकडे जाऊन काय काय होणार आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. निघायचा टायमिंग झाला आहे मंडे आणि तिकडे आपल्याला पोहोचायचं आहे 5:30ला करेक्ट, आणि 4:26 आता झालेत. तर आज आईला काही यायला मिळणार नाही, कारण माझ्यासोबत मला इन्व्हिटेशन आहे, माझ्यासोबत एकच नेऊ शकतो. तर आज आई नाही येत आहे, आपल्यासोबत आना आहे, बघू शकताय. आना आणि मी जातोय आणि यायला पण उशीर होणार रात्री, त्याच्यामुळे.
रात्री उशीर जाताला आणि लांबचा.
चला, पहिलं द्या असतो, आई घेऊन गावणार नाही.
<laughs> काय नाही.
<laughs> चला.
चल चल, सावकाश आहे.
चल.
आणि सावकाश आहे.
होय, चला. हां, चल, चलो.
आणि मंडळी, बऱ्याच वेळानंतर आपण हॉटेल कंट्री साईडकडे पोचलेलो कणकवलीमध्ये. आणि गेल्यानंतर सगळे क्रिएटर भेटक चालूच झालेले, तर खूप भारी वाटत होता, कारण माझ्यासाठी सुद्धा इव्हेंट पहिल्यांदाच होतो. ज्यांका ज्यांका तुम्ही रेग्युलर बघतात ते सगळे आपल्या समोर होते, तर विश्वास पहिली गोष्ट तर बसाना होतो स्वतःच्याच डोळ्यांवरती. तर माझ्यासाठी इन्स्पिरेशन असलेले मंदार शेट्ये दादा यांका पण भेटले, त्याचप्रमाणे आनाची सुद्धा भेट घडवून दिले, तर खूप भारी वाटत होता. कोकण हर्टेड गर्ल अंकिता वालावलकर, त्याच्यानंतर मनीष सावंत आणि त्याच्यानंतर या साईडला बघितलं अशा प्रकारे इव्हेंट होतो. आणि ह्या रेड कार्पेट वगैरे आमच्यासाठी तर नवीनच होता, पण वरती चलाक एकदम भारी वाटत होता. आणि थोड्याच वेळात सगळे क्रिएटर एकत्र इल्लेले, तर हे सगळेजण असत ज्यांनी आपल्या कोकणचं नाव, आपल्या सिंधुदुर्गाचं नाव पूर्ण महाराष्ट्रभर पसरवल्याने. आणि नक्कीच एक दिवस अशी आशा करते की हे सगळेजण आणि मी सुद्धा आपल्या कोकणचं नाव पूर्ण देशभर पसरवचो प्रयत्न करू. तर या साईडला हे व्यासपीठ होता, जो माननीय नितेश राणे साहेबांनी आमच्यासाठी उपलब्ध करून दिल्यानी आणि नक्कीच या कायमस्वरूपी असताला. त्याचप्रमाणे या साईडला सगळी सिटिंग अरेंजमेंट वगैरे होती, प्रत्येकाचं क्रिएटरचं नाव होतं सीटवर, जेणेकरून ते तिकडे इझिली जाऊन बसतील. आपण जर आपली जागा धरलो. त्याच्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट श्रीमान लेजंड दादा यांचीसुद्धा भेट झाली आणि थोड्या वेळानंतर माननीय नितेश राणे साहेबांचा आगमन झाला आणि साहेबांका पण पहिल्यांदा एवढं जवळ न बघितलेले. तर त्याच्यानंतर बाकीचे पण इव्हेंट वगैरे स्टार्ट झाले.
A few moments later.
भेटतो आम्ही तुमका आता डायरेक्ट दुसऱ्या दिवशी, कारण काल काही कारणांमुळे ब्लॉग कंटिन्यू करूक मिळाक नाही होतो. आणि तुम्ही आता बघता असतलाय माझ्या हातात पिशवी आहे.
आणि पिशवेत काय आहे, बऱ्याच जणांका माहिती असताला, पण ज्यांका माहिती नाही त्यांच्यासाठी, कारण तुमच्यामुळे ही मोठं अचिव्हमेंट आमका मिळाला. आणि खरंच ही खूप मोठी गोष्ट असा की आमका ही मिळाली आणि ती सुद्धा तुमच्यामुळे, फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. तर आधी दाखव काय पाठीमागे करून. बघू शकताय इकडे काय हा, कोकण सन्मान संकल्पना माननीय नितेश राणे साहेब यांच्याकडनं. तर खूप मोठा इव्हेंट होतो, म्हणजे कोकणातले आपले क्रिएटर असत ना त्यांच्यासाठी पहिलाच एकदा मोठा व्यासपीठ उपलब्ध करून दिल्यानी खूप चांगला वाटला की आम्ही तेव्हा फक्त असेच मोबाईल घेऊन किंवा जे जे सुरुवात केलेली ना त्यांका बरेच लोक पण असे म्हणत असते काय नुसते मोबाईल घेऊन फिरताय, आणि जे जे क्रिएटरांनी सुरुवात केली आणि त्यांनी हे टोमणे नक्कीच ऐकलं असताला. तर त्यांचो जो कायच म्हणजे हैता मोबाईल घेऊन काय करतायत है ना पासनाचो,
<laughs> लोकांकडनं नाही, आधी पहिलं घरातल्यांकडनंच ऐकलं.
हा, हैता मोबाईल घेऊन काय करतं त्याच्यापासनं ह्या व्यासपीठ मिळणार इथपर्यंत जो प्रवास आणि आमका एक संधी निर्माण करून दिल्यानी त्याच्यासाठी मनापासून आभार. आणि तुमचे सगळ्यात मोठे आभार की तुमच्यामुळे आमका असं उपस्थिती मिळाली खरंच.
आणि आता हे काय होतं? पास आहे ना?
पास होते. सो आता तुमका मेन गोष्ट अनबॉक्सिंग करून दाखवतो काय असा.
बघू शकताय अशा प्रकारे.
आणि आत्ता आपला ह्या सन्मान चिन्ह
बघू शकताय कोकण सन्मान.
किती मस्त.
आणि आमचे सिंधुदुर्गातल्या क्रिएटरांसाठी तर पहिलो जो असो ह्या होतो इव्हेंट एवढो मोठो, तर खूपच भारी वाटला की आमका थंयसर उपस्थिती मिळाली त्याबद्दल.
आणि हे सगळं मिळाला तसं भारीच वाटतं.
भारी वाटतं ना?
मस्त.
जे जे काही कष्ट होते ना ते आज असे साध्य झाल्यासारखे, म्हणजे
सार्थक झाला त्या कष्टांचा.
कष्टांचा सार्थक झाला आणि बघितलेलं स्वप्न पूर्ण झाल्यासारखेच असं या.
चीज झाल्यासारखे झालं. मस्त.
कारण ज्या क्षेत्रात आपण काम करतो ना त्याच्यात अचिव्हमेंट मिळतात तेव्हा खूप भारी वाटतं. सो काही कारणांमुळे काल ब्लॉग कंटिन्यू करूक मिळाक नाही होतो, सो डायरेक्ट आजच भेटते.
जावचा होता सगळी घाई घाई झालेली.
आणि आम्ही आता जो शूट करतो ब्लॉग तो आज रविवार असा आणि रात्रीचो टाइम हा, तर आज दिवसभर मी नाही होते घराकडे, त्याच्यामुळे.
तर ह्याच्यासाठी thanks सगळ्यांचे.
सगळ्यांचे आभार मानूचे रवलेले तर
सगळ्यांचे मनापासून आभार. आणि आज इंस्टाग्रामवर तर खूप जणांनी विश केले आणि आता म्हणजे प्रत्येका एका एका कसं टाकूक मिळणार नाही, कारण कसं होता ह्यो तितकं ते ह्या का वापरणार नाही. तर सगळ्यांच्या मनापासून आभार.
खूप भारी.
भारीच.
तुमचा सपोर्ट नेहमी आमच्यासोबत असंच राहून दे. आता सुद्धा म्हणजे टाइम भरपूरच झालेलो आहे, कारण आता पण मी भाड्याकच गेले कुडामध्ये, भाडं वगैरे ट्रेनचा सोडलंय आणि दिवसभर मॅच असल्यामुळे नाही होते, सो त्याच्यामुळे गडबड झाली सगळी. तर आता करूया मस्त आजचं ब्लॉग इकडेच एंड. तर I hope तुम्हाला ब्लॉग नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching. Bye.